महाड शहरात उबाठाला सर्वात मोठा धक्का, असंख्य उबाठाच्या कार्यकर्त्यांनी केला भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. तांबड भुवन, वेताळवाडी आणि प्रभात कॉलनीतील तरुणांनी घेतला शिवसेनेत पक्षप्रवेश. ओंकार जाधव आणि गटप्रमुख, शाखा प्रमुख यांनी सोडली उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची साथ. पाच वर्षात कोणताही विकास काम केलं नाही, केवळ आश्वासने दिली. आमदार भरतशेठ गोगावले आमदार नाही तर नामदार होणार, ओंकार जाधव. महाड विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. अशातच महाड पोलादपूर मानगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश करून पक्षप्रवेश करून घेण्याचा धडाका सुरू केलाय. विरोधकांचे नामोहरण केले आहे. दररोज असंख्य विविध पक्षातील, विशेषतः ठाकरे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची शिवसेना पक्षात प्रवेश करण्याची बहुतेक स्पर्धाच लागली की काय असं चिन्ह आता दिसत आहे. दररोज अनेक गावातील नागरिक शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. अशातच ठाकरे गटाला महाड शहरातून मोठा धक्का बसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. डॅशिंग नेतृत्व ओंकार जाधव यांनी आपल्या सहकाऱ्यांसह उबाठाला शेवटचा जय महाराष्ट्र केला आहे आणि आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली विजय चौकाराच्या रणधुमाळीत सामील होण्यासाठी शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत ठाकरे गटाचे शाखा प्रमुख, गटप्रमुख यांनी देखील ठाकरे गटाची मशाल बाजूला ठेवली आहे. या पक्षप्रवेशासाठी ॲडव्होकेट सनी जाधव यांनी मोठी मेहनत घेतली असून त्यांच्या उपस्थितीत ओंकार जाधव, मिलिंद जाधव, राजा विन्हेरकर, रुपेश पवार, गटप्रमुख उबाठा, बंटी फुटाणकर, सचिन विन्हेरकर, सुयोग पवार, अजिंक्य जाधव, योगेश गुरव, संदीप मिंडे, सूरज चांडवेकर, पंकज पवार, अक्षय चाळके, शाखा प्रमुख उबाठा, सुयोग गोविलकर, अभिजित कदम, कौस्तुभ ठोंबरे, संकेत गोविलकर, प्रथमेश नटे, वीरू कदम, राज जाधव, दिनेश चव्हाण, सुशांत कदम, प्रभात कॉलनी शाखा प्रमुख रोशन सपकाळ, यश नटे, अमय माळवदे, यश पानसाळ इत्यादींनी उबाठाला जय महाराष्ट्र करत आमदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. ओमकार जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उबाठाची साथ सोडल्याने महाड शहरातील तांबड भुवन, वेतलवाडी आणि प्रभात कॉलनीमध्ये ठाकरे गटाला याचा मोठा फटका बसणार आहे. यावेळी महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, सुनील अग्रवाल, ॲडव्होकेट सनी जाधव इत्यादींसह शिवसेना युवा सेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलत असताना ओंकार जाधव यांनी सांगितले की आम्ही आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांवर प्रभावित होऊन शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करत असून आमदार भरतशेठ गोगावले हे निवडून तर येतीलच, ते केवळ आमदार नव्हे तर नामदार होतील असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. आम्ही महाड शहरासाठी आणलेला निधी आणि त्यामार्फत होणारा महाडचा विकास हा कोणीही नाकारू शकत नाही आणि महाड शहराचा होणारा विकास पाहूनच आज तरुण वर्ग आमच्याकडे आकर्षित होतोय. या सर्व तरुण वर्गाला योग्य तो न्याय दिला जाईल. त्यांनी योग्य वेळेला प्रवेश केला आहे, त्यांचा योग्य तो सन्मान केला जाईल. Bureau report A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.